सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची विदर्भात पुढील दोन दिवस मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे तसेच मराठवाडा मध्य महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचा जोर कसा राहणार पाहूया सविस्तर त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेलायकॉन क्लिक करा म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल विदर्भात पावसाची जोरदार बॅटिंग सुरूच आहे पूर्व विदर्भात पावसाचा जोर अधिक आहे कोकण आणि घाटमात्यावरही जोरदार पाऊस हजेरी लावत आहे विदर्भात आणि कोकणात आज आणि उद्या पावसाचा जोर कायम राहणार आहे तर इतर भागात पावसाचा जोर कमी होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे हवामान विभागाने आज विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे नागपूर भंडारा आणि गोंदिया या तीन जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला तर अमरावती वर्धा चंद्रपूर आणि गडचिरोली या चार जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे इतर जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे तसेच कोकण घाटमाथा आणि विदर्भात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आली आहे कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही जोरदार पावसाची शक्यता आहे खानदेशातील तीन जिल्हे तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जालना या जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे उद्याही विदर्भात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे नागपूर चंद्रपूर भंडारा गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे बुलढाणा अकोला अमरावती यवतमाळ वाशिम आणि वर्धा या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला रत्नागिरी रायगड आणि कोल्हापूर या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावरही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा जोर कमी होऊन काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे तसेच शुक्रवारी विदर्भातील अमरावती वर्धा नागपूर चंद्रपूर भंडारा गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे तर मराठवाडा मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो शनिवारी विदर्भातील यवतमाळ चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे तसेच मराठवाडा आणि खानदेशात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे अशाच महत्वपूर्ण